अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा राशींबद्दल, की अशा कोणत्या राशी आहेत की त्या येणाऱ्या वर्षांमध्ये नक्कीच करोडपती होणार आहेत. त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही बघा माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आता बघा, जगातील सर्वात श्रीमंत राशी म्हणजे 2025 ते 2030 पर्यंत सातव्या शिखरावर असतील. ज्योतिषशास्त्राच्या त्या भाग्यशाली राशीविषयीच आपण आज जाणून घेणार आहोत, ज्यांच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान शनिदेवांची विशेष कृपा असणार आहे. येणाऱ्या काळात या राशींच्या जीवनात खूप मोठे म्हणजे प्रगतीचे त्यांना संकेत, मार्ग दिसून येतील आणि त्या मार्गांवर ते नक्कीच चालतील, जेणेकरून ते या येणाऱ्या वर्षात नक्कीच करोडपती बनणार आहेत. 20 वर्षानंतर त्यांच्या जीवनात आता राजयोग येणार आहे. 2025 ते 2030 या काळात ग्रहदशा आपल्यासाठी अनुकूल बनत आहे. ग्रह नक्षत्रात होणारे बदल आपल्यासाठी अतिशय शुभ ठरणार आहेत. त्यामुळे मागील काळात अडलेली किंवा अपूर्ण राहिलेली कामे येणाऱ्या काळात पूर्ण होणार आहेत. आपल्या आर्थिक क्षमतेत जबरदस्त वाढ होण्याचे संकेत आहेत. कार्यक्षेत्रात प्रगती घडून येणार आहे. उद्योग व्यापारात यश प्राप्तीचे नवे मार्ग आपल्यासाठी मोकळे होणार आहेत. सामाजिक क्षेत्रात मान सन्मान प्राप्तीचे योग देखील बघा येणार आहेत. राजकीय दृष्ट्या तुमच्यासाठी येणारा काळ अतिशय शुभफल देणारा असणार आहे. जर तुमचा व्यवसाय असेल तर बघा, व्यवसायानिमित्त तुम्ही नक्कीच नवीन योजना बनवल्या तर त्या देखील यशस्वीरित्या पार पडतील, तुमच्या हाती यश येईल. तरुण तरुणीच्या विवाहात येणाऱ्या अडचणी या काळात दूर होणार आहेत. मनासारखा जोडीदार मिळण्याचे योग आहेत. वैवाहिक जीवनात चालू असणाऱ्या समस्या दूर होऊन विवाह सुखाची प्राप्ती देखील होणार आहे. आणि आता याच राशींबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्यातील पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. आता जी बघा, आता तुमची असेल रास तर तुम्ही नक्कीच जाणून घ्या. येणारा काळ मेष राशींच्या व्यक्तींसाठी शुभ आणि सकारात्मक बनत आहे. ग्रह नक्षत्र आपल्यासाठी अतिशय अनुकूल बनत आहे. नवीन केलेली कामाची सुरुवात यशदायी सिद्ध होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सतवणाऱ्या तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी, समस्या त्या देखील दूर होणार आहेत. पारिवारिक सुखात वाढ होण्याचे देखील आपल्याला संकेत नक्कीच दिसून येतील. कोणाच्याही थापांना बळी पडू नका. आपण घेतलेले निर्णय अगदी योग्यच आहे, त्याच्यावरती ठाम राहा. हाती घेतलेल्या कामांना नक्कीच तुम्हाला यश मिळेल. या काळात आपल्या उत्साहात मोठ्या प्रमाणात तुम्हाला बदल दिसून येईल. अगदी तुमच्या उत्साहात वाढ झालेली असेल.
आता त्यानंतरची रास आहे मिथुन राशी. मिथुन राशीसाठी येणारा काळ अतिशय शुभ ठरणार असून राजयोगाचे संकेत आहेत. उद्योग व्यापारात मोठी प्रगती घडून येणार आहे. या काळात मानसिक ताण तणावापासून दूर राहताल. जर तुमच्या काही व्यवसाय करिअर असेल तर त्यात तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती देखील तुमची पूर्ण होणार आहेत आणि तुम्ही तुमच्या स्वतःमध्ये असणाऱ्या शक्तीचा नक्कीच वापर करून यश हासिल करताल आणि जीवनामध्ये यशस्वीच होणार आहात. त्यानंतरची रास आहे सिंह राशी. सिंह राशीच्या कीर्तीमध्ये यश आणि वाढ होणार आहे बघा. आता भविष्याविषयी जे बनविलेल्या योजना सफल ठरतील. राजकारणातून तुम्हाला प्रगतीचे संकेत प्राप्त होतील. सामाजिक मान प्रतिष्ठा प्राप्त होईल. जो काही तुमचा मान प्रतिष्ठा आहे त्यामध्ये देखील बघा वाढ होईल. येणारा काळ यशाच्या शिखरावर घेऊन जाणारा काळ ठरणार आहे तुमच्यासाठी. तुमच्या जीवनामध्ये खूप असे आनंदाचे बदल घडून येणार आहेत. नोकरीत बढतीचे योग बनत आहेत आणि आर्थिक प्राप्तीचे नवे मार्ग आपल्यासाठी मोकळे होणार आहेत. उद्योग व्यवसाय निमित्त केलेले प्रवास यशदायक सिद्ध होणार आहेत. आता या काळात काही महत्त्वपूर्ण करार देखील तुमच्यासाठी जमून येतील. त्यानंतरची रास आहे तूळ राशी. तूळ राशीची स्वप्ने साकार होण्याचा काळ आला आहे. ग्रह नक्षत्र आपल्यासाठी अतिशय अनुकूल बनत आहेत. समाजात मान सन्मानाची प्राप्ती होणार असून प्रसिद्धीचे योग देखील बनत आहेत आणि हा काळ तूळ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय शुभ ठरणार आहे. मागील काळात तुमची जी काही कामं समजा पूर्ण होता होता कुठेतरी अडकली असतील, पूर्ण नसतील झाली, ती नक्कीच पूर्ण होतील. तुमच्या मनाला अगदी प्रसन्न समाधान वाटेल अशा तुमच्या जीवनामध्ये घटना घडून येणार आहेत. पती पत्नीमध्ये दुरावा कमी होऊन प्रेमात वाढ होणार आहे. वैवाहिक जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होणार आहे. नवदाम्पत्याच्या जीवनात चिमुकल्या पाहुण्यांचे देखील आगमन होऊ शकते. तसेच बघा त्यानंतरची रास आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीची स्वप्ने साकार होण्याचे दिवस नक्कीच आलेले आहेत बघा. आता अनेक दिवसांपासून तुम्ही घेतलेला संघर्ष, केलेले कष्ट, त्याला नशिबाची साथ मिळणार आहे. आपली जिद्द आणि मेहनत उपयोगी पडणार असून खूप मोठ्या यशाचे मानकरी तुम्ही होणार आहात. आणि नवीन सुरू केलेले जे काही मग तुम्ही काम असेल, मग छोटा व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, नक्कीच प्रगतीच्या शिखरावरती जाऊन पोहोचणार आहात तुम्ही. कौटुंबिक समस्या देखील दूर होणार आहात. कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होणार आहे. नव्या प्रेरणेने प्रेरित होऊन नव्या कामाची सुरुवात करणार आहात आणि गेल्या काळात सुरू केलेली कामे पुन्हा सुरू होणार असून आणि बिघडलेली कामे देखील नक्कीच तुमचे अगदी व्यवस्थितरित्या चालू होणार आहेत. तर अशा प्रकारे होत्या बघा ह्या काही राशी ज्यांचे भाग्य 2025 पासून ते 2030 पर्यंत चमकणार आहे. अगदी शिखरावर जाऊन पोहोचणार आहेत या राशी. यांचे नशीब इतके म्हणजे चमकणार आहे की त्या करोडपती बनणार आहेत. जीवनातील सर्व समस्या दूर होणार आहेत.
तर आपण याबद्दल ही माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.